साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. yeola तालुक्यातील राजापूर, ममदापूर व संवर्धन राखीव क्षेत्रातील वन विभागाच्या जंगलात ठिकठिकाणी प्राणी प्रगणना करण्यासाठी PTZ camera बसवण्यात आले असून त्याद्वारे प्राणी प्रगणना करण्यात आली आहे. वन क्षेत्रामध्ये पाणवठ्यांवर कॅमेरे व रात्रीच्या वेळी गस्त घालून 296 प्राण्यांची प्रगणना करण्यात आली आहे. यात तरस, लांडगे, मोर, रानडुक्कर, उदमांजर, साळिंदर, नीलगाय, टिटवी, हरिण, काळवीट यांच्यासह अन्य वन्य प्राण्यांची रात्री प्रगणना करण्यात आली. वन्य प्राणी पाणवठ्यांवर पाणी पितानाचे चित्र सध्या कॅमेरामध्ये कैद झाले आहे. वन विभागाचे नाशिक पूर्व भाग उपवनसंरक्षक अधिकारी उमेश वावरे यांच्या मार्गदर्शनाखाली yeola वन परिक्षेत्र अधिकारी अक्षय मेहत्रे, वनपाल भाऊसाहेब माळी, राजापूर वनरक्षक गोपाल राठोड, ममदापूर वनरक्षक गोपाल हरगावकर, वनरक्षक पंकज नागपुरे, वनसेवक आप्पा वाघ, रामनाथ भोरकडे, मनोहर दाने, मच्छिंद्र ठाकरे, सोमनाथ ठाकरे, दत्तू गोसावी आदींनी प्राणी प्रगणना केली. सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, yeola.